श्री स्वामी समर्थ. नमस्कार मित्रांनो, रामनवमीच्या दिवशी दुपारी ठीक बारा वाजता तुम्ही भगवान रामाची पूजा का करावी, ती कशी करावी, त्यातून तुम्हाला कोणते फायदे मिळतील, म्हणून जर तुम्हाला भगवान रामाचा आशीर्वाद मिळवायचा असेल तर रामनवमीचा पवित्र सण योग्य विधींनी साजरा करा. चैत्र महिन्याच्या शुक्ल पक्षातील नवमी तिथीला भगवान रामाचा जन्म झाला, म्हणूनच रामनवमीच्या दिवशी भगवान रामाची जयंती साजरी केली जाते. आणि जर तुम्ही तुमच्या घरी भगवान रामाची जयंती साजरी केली तर तुम्हाला भगवान रामाचे विशेष आशीर्वाद मिळतील. यावर्षी दोन हजार पंचवीसमध्ये चैत्र महिन्यातील शुक्ल पक्षातील नवमी तिथी पाच एप्रिल रोजी संध्याकाळी सात वाजून सव्वीस वाजता सुरू होईल आणि सहा एप्रिल रोजी संध्याकाळी सात वाजून बावीस मिनिटांपर्यंत चालेल. म्हणून सहा एप्रिल रोजी रामनवमीचा पवित्र सण साजरा केला जाईल. आम्ही म्हणालो की भगवान रामाची पूजा दुपारी बारा वाजता का करावी? अशी मान्यता आहे की भगवान रामांचा जन्म दुपारी ठीक बारा वाजता झाला होता, म्हणून दुपारी ठीक बारा वाजता पूजा करणे खूप शुभ मानले जाते. म्हणून सर्व तयारी करा आणि तुम्ही सकाळी साडे अकरा ते दुपारी साडेबारापर्यंत भगवान रामाची पूजा करू शकता. पूजा करा. दुपारी बाराची वेळ खूप शुभ असते. या शुभ मुहूर्तावर तुम्ही पूजा केली पाहिजे. पूजा कशी करावी, सोपी पद्धत कोणती आहे, कोणता मंत्र जपायचा, आम्ही तुम्हाला सर्व काही सांगू. तर सर्वप्रथम आम्ही तुम्हाला पूजेची पद्धत सांगू. तुम्ही सोप्या पद्धतीने पूजा कशी करू शकता बघा. जर तुम्ही भगवान रामाचे चित्र आणले असेल तर ते खूप चांगले आहे. असा एक फोटो आणण्याचा प्रयत्न करा ज्यामध्ये भगवान रामाचे कुटुंब असेल, माता सीता, लक्ष्मणजी आणि हनुमानजी असतील. जर तुम्ही रामाची मूर्ती आणली असेल तर तुम्ही पितळेची मूर्ती देखील आणू शकता. मूर्ती चांदीमध्ये उपलब्ध आहेत, तुम्ही त्या आणू शकता. तर तुमचे बजेट जे काही परवानगी देते त्यानुसार जर तुम्ही मूर्ती आणली असेल तर तुम्ही विधीनुसार मूर्तीचा अभिषेक करू शकता. मग ज्या फो लोकांनी फोटो आणले आहेत त्यांनी काय करावे? मूर्तीवर कुश किंवा फुले शिंपडा, पाण्याने स्नान घाला, नंतर तिलक लावा, फुले अर्पण करा, त्या व्यक्तीला हार घाला आणि त्यानंतर आरती करा. ज्यांनी मूर्ती आणल्या आहेत ते पूजा अधिक चांगल्या पद्धतीने करू शकतात. मूर्तीचा अभिषेक कसा करावा? दुपारी ठीक बारा वाजता अभिषेक करा. पाण्यात प्रथम अभिषेक कोणत्या गोष्टीने करता येईल? गंगाजलात मिसळलेल्या पाण्याने अभिषेक करा. नंतर कच्च्या दुधाचे अभिषेक करा. नंतर दह्याने अभिषेक करा. नंतर मधाने अभिषेक करा. त्यानंतर गंगाजलात मिसळलेल्या पाण्याने अभिषेक करा. नंतर मूर्ती व्यवस्थित स्वच्छ करा. नंतर तिला कपडे घाला. नंतर तिलक लावा, अक्षता अर्पण करा. नंतर फुले अर्पण करा आणि भगवान रामाच्या पूजेमध्ये तुळशीची पाने वापरा. म्हणून भगवान रामाला तुळशीचे पाने अर्पण करा.
कमळाचे फूल अर्पण करा आणि त्यानंतर तुमच्या घरी प्रसाद म्हणून खीर तयार करा. बाहेरून फळे आणा. घरी खीर किंवा हलवा बनवणे शक्य नसल्यास बाहेरून मिठाई आणू शकता. घरी खीर किंवा हलवा बनवणे शक्य नसल्यास बाहेरून मिठाई आणू नका. तुम्ही बाहेरून मिठाई आणू नये. घरी खीर बनवावी, बाहेरून फळे आणावीत, फळे अर्पण करावीत, खीर द्यावीत आणि त्यात तुळशीची पाने अर्पण करावीत. जे काही तुमचा प्रसाद असेल आणि जर भगवान रामांना कमळ आवडत असेल तर अशा प्रकारे पूजा केल्यानंतर कमळाचे फूल देखील अर्पण करावे. नंतर आरती करावी. आरती केल्यानंतर तुम्ही तिथे बसून रामायणाचे पठण करू शकता. रामायणातील काही श्लोक, किमान पाच, जास्तीत जास्त अकरा श्लोक, एकवीस श्लोक, शक्य तितके रामायणाचे श्लोक पठण करा. शक्य असल्यास, वेळ असल्यास सुंदरकांड पठण करा. आणि यानंतर मी तुम्हाला एक मंत्र सांगेन. मंत्र लिहून ठेवा. जर तुम्ही या मंत्राचा जप केला तर भगवान रामाचे विशेष आशीर्वाद मिळतील. तुळशीची माळ घ्या आणि ती एक अतिशय सोपी मंत्र आहे. ओम श्री रामचंद्राय नमः, ओम श्री रामचंद्राय नमः या मंत्राचा तुळशीच्या माळेसह एकशे आठ वेळा जप करा. भगवान रामाला नमस्कार करा. भगवान रामाच्या चरणी जे काही अर्पण करा आणि तुमच्या इच्छा पूर्ण होण्यासाठी भगवान रामाला प्रार्थना करा. आणि तुम्ही जो प्रसाद दिला आहे तो तुम्ही तुमच्या कुटुंबातील सदस्यांना, शेजाऱ्यांना आणि जवळच्या मित्रांना वाटला पाहिजे. जर तुम्ही असे केले तर रामनवमी अशा प्रकारे साजरी करा. दुपारी पूजा करा आणि तुम्हाला भगवान रामाचे विशेष आशीर्वाद मिळतील. आपण सर्वजण आपले वाढदिवस साजरे करतो. जेव्हा आपण भगवान रामाचा वाढदिवस साजरा करतो तेव्हा मनात प्रचंड उत्साह निर्माण होईल, सकारात्मकता वाढेल, तुम्हाला जीवनातील समस्यांशी लढण्याची शक्ती मिळेल आणि तुमच्या इच्छा नक्कीच पूर्ण होतील. म्हणून आपण सर्वांनी रामनवमीच्या दिवशी जगाचे तारणहार भगवान विष्णू यांचे अवतार भगवान श्रीराम यांची जयंती साजरी करावी आणि भगवान रामाच्या चरणी नमस्कार करावा. प्रत्येकाने भगवान रामाची जयंती साजरी करावी आणि हा व्हिडिओ जास्तीत जास्त लोकांसोबत शेअर करावा, जेणेकरून प्रत्येक व्यक्ती आपल्या घरी श्रीरामाची पूजा करू शकेल. लोक विचार करतात की आपण ते कसे करू, कोणतीही चूक होऊ नये, कोणतीही समस्या नसावी, कोणतीही समस्या येणार नाही. शक्य तितकी पूजा करा. देव भावना समजून घेतो. जर तुमची भावना चांगली असेल तर पूजेत चूक झाली तरी कोणतीही समस्या येणार नाही. भावना शुद्ध असावी, प्रेमाची भावना असली पाहिजे. प्रेमाने देवाची पूजा करावी. जर कोणतीही चूक झाली तर अजिबात नाराज होऊ नका. व्हिडिओ आवडला असल्यास आपल्या Glow Marathi चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.